संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपलं आमरण उपोषण सोडून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघालेले आहेत. या घडीची Live क्षणचित्र आपण बघतोय. आंतरवली सराटीमध्ये प्रचंड गर्दी आहे दादांना या ठिकाणी निरोप देण्यासाठी आणि हे शेवटचं आंदोलन दादांनी या ठिकाणी स्थगित केलेलं आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघालेले आहेत गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये पुढचे उपचार घेण्यासाठी. आपण बघितलंय आताच दादांची वादळी अशी पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे आणि आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे निघालेत छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने. संपूर्ण मीडिया त्यांना कव्हर करते. या घडीची सर्व Live क्षणचित्र आहेत आणि राज्यभरातून मराठा समाज बांधव आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले होते आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेले आहेत. या घडीची ही Live क्षणचित्र आहेत. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या आहेत आणि दादांना इथून निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूरच्या वारीमध्ये जो फलक झळकत होता तो फलक आपल्याला या ठिकाणी दिसतोय, परभणीचे ते.
अरे मग साईडला द्या, ॲम्ब्युलन्सच्या मागे आम्ही. हा हा.
ताई, कुठे आहे गाडी? गाडी कुठे?
अरे कुठे विचार बरोबर. ए काशी सर, कुठे म्हणाव गाडी?
ए, गाडी आण लवकर, चल निघायचंय. गाडी घेऊन या लवकर. कुठे आहेत? कुठं? कमानी पुढे कुठे आहे मग? काढा ना गाडी लवकर. कमानी पुढे म्हणतायत, लवकर आण म्हणा.
कमान कोणची कमान? कोणची कमान?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दादांना अंतरवाली सराटीतून निघताना. ओ ताई, ओ ताई, पुढे पुढे चला, पुढे बोलवा, पुढे बोलवा, चला काढा म्हणा.
अरे पुढे ये ना तू, इकडून या, इकडून या इकडं ते. अरे पुढे ये, कोणची कमान बाबा? आम्ही आलो चलत लांब आता इकडं.
चला चला चला.
चल लवकर.
हो.
चलत आलो असतो ना. आता कुठं थांबू मी? पुढारीवाल्याला थांबू आपण.
चला चला, कुठे? चला लवकर.
कोणचं उपोषण? हा, ये ये लवकर. हा, चला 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 काशी.
कुठे आहे गाडी?
ये पुढे या सर.
नाही नाही, मी मागं बसतो.
नाही नाही, अहो तुम्हाला व्हिडिओ.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा संपूर्ण ताफा आपण बघत आहोत आणि छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने आता निघाला आहे. या घडीची Live क्षणचित्र आहेत आणि आपण बघतो आहोत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आहेत, राज्यातल्या वेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत हे सगळे आणि दादांना समर्थन सपोर्ट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत नागरिक आहेत. चला चला हळूहळू.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा संपूर्ण ताफा आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेला आहे. गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचार घेण्यासाठी दादा निघालेले आहेत. 5 दिवसाचं अतिशय कठोर आमरण उपोषण मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलंय. 5 दिवसात एकदाही सरकारने या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाही आणि मराठा समाजाच्या आग्रहास्तव आंतरवली सराटीत सलाईन घेऊन आमरण उपोषण करण्यापेक्षा मी पुढची रणनीती आखतो आणि समाजाच्या हक्कासाठी लढण्यासाठी सज्ज आहे, कटिबद्ध आहे असं मनोजदादांनी सांगितलंय. आपण बघतो आहोत समोरून आत्ता या घडीला देखील आंतरवली सराटीमध्ये वाहनं येत होती. अजूनसुद्धा लोकांचा येण्याचा ओघ आहे, परंतु कृपया आता दादा आंतरवली सराटीतून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेले आहेत, त्यामुळे कृपया आता कुणी आंतरवली सराटीकडे येऊ नका असा सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून निरोप आहे. कारण दादा हे छत्रपती संभाजीनगरला निघालेले आहेत पुढचे उपचार घेण्यासाठी. या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. असंख्य वाहनं या ठिकाणी दादांच्या सोबत आहेत आणि हा शेकडो गाड्यांचा वाहनांचा ताफा घेऊन संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे निघाले आहेत आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने. आणि या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. आपण आहोत आता वडीगोद्रीमध्ये आणि इथून आपण सोलापूर धुळे महामार्गाने आता काही क्षणातच छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं या ठिकाणी मार्गक्रमण करणार आहोत. आणि आज प्रवासामध्ये सामाजिक कार्यकर्त्या आदरणीय कुंदाताई काळे यांची गाडी आमच्या प्रवासात सोबत आहे. गंगाधर नाना काळकुटे पाटील, नानांची गाडी पुढे, ताईंची गाडी पाठीमागे आणि संपूर्ण बीडकर देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. गेवराई तालुक्यातून असंख्य वाहनं आहेत, जालन्यातून वाहनं आहेत, छत्रपती संभाजीनगरमधून येत वाहनं आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या मराठा बांधवांना विनंती आहे, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये पुढच्या एक तासात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील पोहोचत आहेत. आपण त्या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी पुढे यावं आणि आपल्याला थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न आहे. पुढे सर्वात पुढे मनोजदादा जरांगे पाटील यांची ॲम्ब्युलन्स चालताना आपल्याला पाहायला मिळते आहे. वडीगुद्री या गावातून आपण पुढे चाललेलो आहोत आणि आता धुळे सोलापूर महामार्गाने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास सुरू होईल. प्रत्येक क्षणाची लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मोठ्या मेहनतीतून, प्रयत्नातून आणि संघर्षातून प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तरी देखील आपल्याला विनंती आहे, जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा असतील, नवीन असतील, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. आता आपण आहोत वडीगोद्री या गावामध्ये आणि वडीगोद्रीतून आता लेफ्ट टर्न घेऊन सोलापूर धुळे महामार्गाने आता आपण प्रवास करणार आहोत. मराठ्यांचा ढाण्यावाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघाला आहे आणि या ठिकाणी दादांचा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघालेला आहे. 5 दिवसाचं कठोर आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित करून श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि अंतरवाली सराटीच्या माता भगिनी यांच्या हाताने पाणी घेऊन दादांनी या ठिकाणी हे आमरण उपोषण आज स्थगित केलेलं आहे. आणि या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण वडीगोद्रीतली पाहतो आहोत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आणि चला left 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 left, ओ लेफ्ट. या ठिकाणी हा संपूर्ण ताफा निघालाय आणि संपूर्ण वडीगोद्रीला गाव मागे टाकत आता आपण धुळे सोलापूर महामार्गाने हा प्रवास या ठिकाणी सुरू केला आहे. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून पाहतो आहोत. बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि थोडासा ताफा पुढे गेला, आता लगेच आपण ताफ्यामध्ये मिक्स होत आहोत आणि प्रत्येक घडीची लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.